आदिवासींच्या हक्कांसाठी सरकार आणि समाजाने एकत्र यावे, खासदार धैर्यशील पाटील यांचे प्रतिपादन. आदिवासी समाजाचे बलिदान देशाला स्वातंत्र्य मिळवण्यात होते, हे आपण विसरून चालणार नसून वनहक्क प्रश्नांबद्दल मी संवेदनशील असल्याचे मत खासदार धैर्यशील पाटील यांनी पेण येथे अंकुर ट्रस्ट आयोजित चिरनेर जंगल सत्याग्रहातील आदिवासी हुतात्मा नाग्या महादू कातकरी यांच्या स्मृतिदिनी केले. यावेळी डॉक्टर वैशाली पाटील, सहाय्यक प्रकल्प अधिकारी तेजस्विनी गलांडे, पेण तालुका आदिवासी समाज अध्यक्ष जोमा दरोडा, बाळाराम नाईक, निरावीर, संजय नाईक, विविध ग्रामपंचायत आदिवासी सरपंच, शासकीय सेवेतील आदिवासी कर्मचारी आदी उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.